यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण आज त्यांच्या ज्योतीचं काळबादेवी ते म्हाळुंगे पडवळ असं आपण इथं मंचरमध्ये स्वागत दरवर्षीप्रमाणे करतो आहोत आणि त्यांच्या बलिदानाची आपण सगळ्यांच्याकडं कायम आपल्याला त्यांच्याबद्दल आदर वाटेल अशा प्रकारचं बलिदान जे देशसेवेसाठी त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, तर त्या हुतात्म्याला आपण या निमित्ताने आदरांजली अर्पित करूया. महात्मा गांधी विद्यालय मंचर आणि अण्णासाहेब आवटे महाविद्यालय या दोन्ही विद्यालयांच्या वतीने मी या युवा प्रतिष्ठानचं आणि बाबू गेनू प्रतिष्ठान या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि ते जे 17 वर्षापासूनची जी परंपरा त्यांनी चालवलेली आहे, तर तिला तीच अखंडित राहो अशासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बलिदान भूमी काळबादेवी ते जन्मभूमी म्हाळुंगे पडवळ या ठिकाणी ती प्राणज्योत सोहळा येत असतो, जो आज 18 वर्षापासून अविरत चालू आहे. बाबूंच्या कार्याचा, हुतात्म्यांचा व त्यांच्या प्रचार प्रसार करण्यासाठी आज ही प्राणज्योत येत असते. त्या ज्योतीची सुरुवात आमचे हुतात्मा बाबू युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबासाहेब चासकर व त्यांचा मित्र परिवार या सर्वांनी सुरुवात केली. आज बाबासाहेब भाजपचं लग्न आहे, त्याच्यामध्ये जळगाव येथे गेले आहे व त्यासोबत आमचा जिव्हाळा परिवार, दत्ता शेठ पडवळ, त्यांचे सर्व मित्र परिवार, त्यासोबत सर्व ग्रामस्थ व ज्योतीसोबत जाणारे सर्व कार्यकर्ते, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. मला विशेष आभार सर, आमचे प्रत्येक ते मुंबईपासून तर गाव
माझी मागणी आहे, माझी मागणी आहे की ज्योत जळते, तुमचं अंतःकरण पेटलं पाहिजे. कशासाठी? घटनेतला भारत आपल्याला बनवायचा आहे ना? बोला ना. भारतीय संविधानातला भारत आपल्याला बनवायचा आहे ना? भारतीय संविधानातला भारत आपल्याला बनवायचा ना? ज्या कारणासाठी बाबूजीने प्राण दिले, अण्णासाहेब आवट्यांनी आयुष्य दिलं, ते स्वप्न साकार करायचं ना? करायचं ना? करायचं ना? बोला भारत माता की जय. नया भारत नया भारत नया भारत जिंदाबाद.
बनाएंगे, बनाएंगे, बनाएंगे.